धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेतून राजमाता जिजाऊ महिला मंडळास एक लाख रुपयांची देणगी प्रदान. निपाणी तालुका भोज येथील राजमाता जिजाऊ महिला मंडळाच्या अपूर्ण असलेल्या भवन बांधकामासाठी एक लाख रुपयांची देणगी प्रदान करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. गेली दहा वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सततपणे कार्यरत असलेल्या मंडळाच्या सांस्कृतिक भवनाचे काम अपूर्ण असून मंडळाने धर्मस्थळ येथे परमपूज्य श्री वीरेंद्र हेगडे यांच्याकडे आर्थिक मदतीची मागणी केली असता धर्मस्थळ पीठाकडून सदर मंडळास एक लाख रुपयांची देणगी देण्यात येत असल्याची माहिती धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेचे तालुका अधिकारी श्री मंजुनायक यांनी मंडळास मंजुरी पत्र सुपूर्द करताना दिली. सीमाभागातील ग्रामीण क्षेत्रामध्ये धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेचे कार्य सुरू असून याचा लाभ गोरगरीब घेत आहेत, याची सविस्तर माहिती देत यापुढेही आपल्याला अशा प्रकारची सेवा उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही श्री मंजुनायक यांनी दिली.
मंडळाच्या भवनामध्ये अठरा जुलै रोजी आयोजित कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते श्री मंजुनाथ स्वामींजी आणि राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास चालना देण्यात आली. स्वागत आणि सत्कार मंडळाचे मार्गदर्शक श्री लक्ष्मणजी हिंदळकर, जीवन थोरबले आणि सदस्या दीपा माळी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक मंडळाच्या सेक्रेटरी सपना हिंदळकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आणि आभार राजू कुरुंदवाडे यांनी व्यक्त केले. यावेळी सुपरवायझर श्री प्रवीण मुतनी, भोज वक्कूट अध्यक्षा कमलबागे, सरोजिनी कडोले, प्रभावती स्वामी, मंडळाच्या अध्यक्षा सौ छाया साळुंखे, उपाध्यक्षा कोमल थोरबले, खजिनदार कल्पना कुरुंदवाडे, सदस्या छाया निकम, सोनाबाई मिरजे, नंदिनी दुर्गे, अश्विनी बाबर, प्रियंका हिंदळकर, नीता गाबड, सुरेखा हिंदळकर, सुजाता जाधव, शोभा माळी, वंदना पवार, सुवर्णा मिटके, पूजा कुरुंदवाडे, पूजा हिंदळकर, अण्णासाहेब दुर्गे, बळवंत पवार, आप्पासो कांडेकर, संताजी जाधव, चंद्रकांत साळुंखे, भारत कासुटे, संजय कुरुंदवाडे, मधुकर हिंदळकर, अविनाश मिरजे, अक्षय बुधदे, संजय ढेरे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.